नमस्कार नमस्कार, राम राम, सत श्री अकाल, आदाब, जय हिंद, जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, मी तुम्हाला आजचा खूप व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग असणार आहे, कारण मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे की कोणत्या महिलांचे मुलं या ठिकाणी येणार आहे, कोणाला पैसे भेटणार नाही, कोणाला भेटणार, किती दिवस योजना चालणार आहे आणखी, ठीक आहे, कधी ही योजना संपणार आहे, संपूर्ण माहिती या ठिकाणी सांगणार आहे. मग पैसे आले नसतील तर का बरं आले नाही, ठीक आहे, आणि लाडकी बहिणीचे पैसे केव्हा येणार, हे तुम्हाला सगळे माहिती सांगणार आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका, नाहीतर अर्धवट माहिती घातक असते. तर हे बघा. आणि दुसरी गोष्ट, गव्हर्नमेंट स्कीमसाठी आपले चॅनल प्रसिद्ध आहे, म्हणून सरकारी योजनांचा लाभ घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर आपल्या मित्रांनासुद्धा, जोडीदारांनासुद्धा हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा सरकारी गव्हर्नमेंट स्कीम भेटल्या पाहिजे, ठीक आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी लाडक्या बहिणीचे पैसे मी सर्वप्रथम तुम्हाला हे सांगतो, ज्या ज्या बहिणीने अजून बँक लाडक्या बहिणीचा फॉर्म भरला नाही त्यांनी भरून टाका, कारण 30 सप्टेंबर शेवटची तारीख आहे, 30 सप्टेंबरपर्यंत भरून टाका. दुसरी गोष्ट म्हणजे ज्यांना आतापर्यंत पैसे भेटले नाही त्यांना यावेळेस डायरेक्ट 4500 रुपये भेटणार आहे. किती? 4500 रुपये भेटणार आहे ज्यांना अजून भेटले नाही त्यांना, ठीक आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी मित्रांनो की ज्यांचा आधार लिंक नसेल त्यांना पैसे भेटणार नाही. आता हे तुम्हाला माहीत नाही आहे तुमचा आधार लिंक आहे की नाही, त्याकरता तुम्हाला बँकेत जावं लागेल, तिथे विचारावं लागेल, कारण घरी बसल्या बसल्या सगळं होत नाही. होते, मी तुम्हाला सांगणार आहे घरी बसल्या बसल्या कशा प्रकारे होते, पण ती आयडिया मी तुला शेवटून सांगणार आहे, ठीक आहे. तोपर्यंत महत्त्वाची गोष्ट ऐकून घ्या. बँकेत जा, त्याला विचारा अकाउंट आहे की लिंक आहे की नाही आधार कार्ड. तो जास्त भाव खात असेल त्यामुळे तुमची कंप्लेंट करेन म्हणा मी, साहेब जर माझ्यासोबत जर माझं काम करसाल नाही तर. आणि खरंच कंप्लेंट करून टाकली वरिष्ठांकडे, म्हणा की आम्ही यांच्याकडे बा यांना व्यवस्थित 2-3 वेळा समजून सांगितलं की बा आमचा आधार लिंक करा, परंतु ते साहेब आमचं ऐकत नाही. कंप्लेंट करायला शिका, कारण फुकाचा पगार या ठिकाणी घेण्याचं काम जी 1% अधिकारी आहेत ते आपल्याला दिसून येतात, ठीक आहे. नक्कीच त्यांची कंप्लेंट करा, कारण त्यांच्यामुळे तुमच्या इकडे पैसे अटकत आहे. तर दुसरा रस्ता हा आहे की तुम्ही घरी बसल्या बसल्या कशा प्रकारे आधार लिंक आहे की नाही चेक करू शकता, ठीक आहे. तो रस्ता मी तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, तुमचं ज्यावेळी खात्यामध्ये बँक अकाउंट असेल, SBIमध्ये असेल किंवा दुसऱ्या कोणत्याही प्रायव्हेट बँकेत असेल, त्या बँकेचा एक नंबर असतो, टोल फ्री नंबर. त्या टोल फ्री नंबरवर फोन करायचा. नंतर मग ते समोरची मॅडम तुम्हाला म्हणते कॉलवर 1 दाबा, अडचणीसाठी 1 दाबा, कॉलवर बोलण्यासाठी 2 दाबा. तर त्या प्रकारे बटन दाबायचे आणि मग एक असा टाईम येतो की ग्राहक सेवा प्रतिनिधीशी बात बोलण्यासाठी 9 दाबा. त्यावेळेस ते दाबल्यानंतर तुमचा फोन संबंधित बँकेच्या ग्राहक अधिकाऱ्याशी कनेक्ट होतो. ठीक आहे. त्याच्यानंतर त्याशी बोलून घ्यायचं की बाबा माझ्या बँकेला आधार लिंक आहे की नाही. ठीक आहे, नंतर तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जाईल. ठीक आहे. आता पुढचा विषय म्हणजे लाडक्या बहीण योजनेचे पैसे कधीपर्यंत येतील. तर बघा मित्रांनो, माझ्या माहितीनुसार आणि सूत्रांच्या माहितीनुसार लाडक्या बहिणीचे पैसे जो हप्ता आहे समोरचा तो 1 ऑक्टोबरला येणार आहे. 1 ऑक्टोबर ते 12 ऑक्टोबर याच्या दरम्यान येणार. ठीक आहे, कारण तांत्रिक बिघाडामुळे मागे पुढे तारीख होऊ शकते म्हणून. ठीक आहे, तर ज्यांना रेग्युलर भेटलेला त्यांना 1500 रुपये भेटणार आहे, परंतु ज्यांचे 2 महिन्याचे राहिले आहेत त्यांना 3000 आणि ज्यांना 3 महिन्याचे राहिले आहेत त्यांना या ठिकाणी किती भेटणार आहे, 4500 भेटणार आहे, 4500. आता आणखी एक प्रश्न उभा राहतो की हे किती दिवस भेटणार आहे आम्हाला. ठीक आहे, कधी ना कधी ही योजना बंद होईल का? तर मित्रांनो, निश्चितच योजना बंद होणार आहे एक दिवस, आणि त्याचं कारण मी तुम्हाला ठिकाणी सांगणार आहे. त्याचं कारण असं आहे की सरकारनं एक आपल्याला छोटीशी हिंट दिलेली आहे, एक खोड दिलेली आहे, त्या माध्यमातून आपण ओळखू शकतो की पैसे योजना बंद होणार आहे. आता ते कुठली गोष्ट आहे त्याच्या माध्यमातून आपण ओळखू शकतो योजना बंद होणार आहे. तर बघा, निवडणुका झाल्या की संबंधित 2-3 महिने झाल्याच्या नंतर हे योजना बंद होऊन जाईल, निवडणुका झाल्यावर 2-3 महिन्याच्या नंतर. ठीक आहे, आता मी असं का बोलत आहे तर याच्या मागचं माझं लॉजिक असं आहे, प्रत्येकाचं लॉजिक वेगवेगळं असू शकते, परंतु माझं लॉजिक असं आहे, निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर योजना निर्माण केल्या गेली जेणेकरून या ठिकाणी राजकीय हेतू किंवा राजकीय हेतू साध्य होईल त्या उद्देशाने योजना सुरू केली गेली. आता मी असं का बोलत आहे, कारण ही योजना बरोबर मार्च महिन्यात सुरू झाली. मागच्या याच्या बरोबर निवडणुका ज्या वर्षी निवडणुका सुरू होणार आहे याच्या 4-5 दिवस वर्षात महिने आधीच योजना सुरू झाली. ठीक आहे, आता तुम्हाला जास्त सांगायचे काम तर नाही आहे. आणि निवडणुका झाल्यावर निवडणुका सुरू होण्याच्या 3-4 महिने योजना सुरू झाली, याचा अर्थ निवडणुका झाल्याच्या नंतर 3-4 महिन्यांनी योजना बंद होऊन जाईल. तेव्हा मी असं म्हणून बोलत आहे, याची टोटल अमाऊंट 18,000 आहे आणि 18,000 हे लवकरच कंप्लीट होऊन जाईल. 18,000 रुपये कंप्लीट झाल्यानंतर ही योजना निर्माण करताना जे आपले अर्थशास्त्रज्ञ अधिकारी होते ज्यांनी हे गणित करून योजना बनवली, तर 18,000 प्रत्येक महिलेला दिल्याच्या नंतर त्यांनी त्यांच्या गणितामध्ये प्रत्येक महिलेला 18,000 दिलेला आहे. आणि जेव्हा 18,000 प्रत्येक महिलेला टोटल मिळून जातील असे 1500 1500 मिळून, ठीक आहे, तेव्हा हे गणित संपून जाईल. आणि त्याच्यामध्ये सरकार आणखी पैसे नाही टाकू शकत, कारण ते पैसे बरोबर 18,000 प्रति प्रति महिलेप्रमाणे आकडा बसवलेला आहे तो. नंतर निवडणुका झाला 4-5 महिन्यात योजना बनवून जाईल. तर तोपर्यंत तुम्हाला मी एवढं सांगू शकतो, जेवढं तुम्हाला लाभ घेता येईल घेऊन घ्या. गव्हर्नमेंट स्कीमचा लाभ घेऊन घ्या. तो कशा प्रकारे घेता येतो ते पण मी तुम्हाला सांगत राहतो, हिंट देत राहतो. ठीक आहे, त्याच्या अटी व शर्ती सांगत राहतो, बघा. ठीक आहे, आणि नुसतं बघू नका, शेअर पण करायला शिका चॅनल. आणि मी तुम्हाला जर वाटत असेल की जर महत्त्वाचे बोललो तुमच्यासोबत तर लाईक करा व्हिडिओला, कमेंट करून तुमच्या प्रतिक्रिया सांगा आणि तुम्ही कुठून माझा व्हिडिओ बघता तुमच्या जिल्ह्याचं नाव लिहा मध्ये तर थोडं. मित्रांनो, भेटूया एका नवीन गव्हर्नमेंट स्कीमसह, नवीन योजनासह पुढच्या व्हिडिओ. जय हिंद, जय महाराष्ट्र.